आज ज्या पद्धतीनं 8 जुलै 2024 रोजी आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. मागील 15 दिवसापासून मराठा सेवकांनी अतिशय पोटतिडकीने आणि अतिशय मेहनतीने या रॅलीचं नियोजन करण्यासाठी प्रत्येक समाज बांधवांनी आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे. कोणी जनजागृती करतायत, कोणी पॉम्पलेट स्टिकर वाटतायत, कोणी ग्राउंडचं नियोजन करतायत, कोणी पार्किंगचं नियोजन करतायत, कोणी कागदपत्र पाठपुरावा करतायत, कोणी फोन करून मोबाईल नंबर कलेक्ट करून सगळ्या समाज बांधवांमध्ये आपला मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत. या सर्व मेहनतीला नक्कीच 8 तारखेला यश आल्याशिवाय राहणार नाही. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज त्या दिवशी नांदेड शहरामध्ये दाखल होईल आणि सरकारला आपल्या मराठा आरक्षण, मराठा समाजाच्या एकजुटीच्या भरोश्यावर, मराठा समाजाच्या एकजुटीच्या जोरावर 100% मराठ्यांचं ओबीसीकरण करावं लागेल आणि सगळे सोयरे कायदा अंमलात आणावा लागेल.
रॅलीमध्ये किती लोकांचा सहभाग असेल सर यावेळी?
आज नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यामध्ये गावागावात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. घराघरातला मराठा आणि गावागावातला समाज हा जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे हा आकडा किंवा एखादी फिगर आज मी तरी सांगू शकत नाही, कारण रेकॉर्ड ब्रेक रॅली होणार आहे. रॅलीचा मार्ग राज कॉर्नर पासून दुपारी 12 वाजता निघेल. रॅलीच्या सुरुवातीला जिजाऊ वंदने रॅलीची सुरुवात होईल. राजमाता जिजाऊ चौक, वर्कशॉप कॉर्नर, श्रीनगर, शिवाजीनगर, ITI चौक, वजिराबाद चौरस्ता आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापाशी या रॅलीचा समारोप होईल.
लोकांना काय आवाहन करणार आहात?
मी नांदेड जिल्ह्यातील तमाम मराठा समाजांना एक मराठा सेवक म्हणून असं आवाहन करतो की आपल्या लेकरा बाळांच्या प्रश्नासाठी, सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी, तुमच्या माझ्यासाठी जीव तोडून लढणाऱ्या या सगळ्या मावळ्यांच्या केसेस मागे घेण्यासाठी, हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी, नागपूर करार संबंधित घेण्यासाठी, या सर्व मागण्यांसाठी आपण एक दिवस नक्की काढाल आणि आपल्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील ज्या पोटतिडकीने लढायला लागलेत त्यांचं नक्की बळ वाढवण्याचं बळ काम आपण करताल एवढी विनंती करतो. त्यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो की तुम्ही 100% लेकरा बाळांसहित, सगळ्या माता भगिनींसहित नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावागावातून, नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजता राज कॉर्नर या ठिकाणी जमायचे.